हो, खरं तर अधिवेशनामध्ये अत्यंत महत्वाचे प्रश्न तुम्ही मांडले. मात्र शहराच्या विकास आराखड्याची चर्चा जोरदार होते आहे. तुमची स्पष्ट आणि महत्वाची भूमिका काय आहे तुमचं म्हणणं आहे?
स्पष्ट आणि महत्त्वाची भूमिका हीच आहे की ज्या ज्या ठिकाणी अन्यायकारक हा प्रारूप विकास आराखडा मग त्याच्यामध्ये H C M T R जे गेली पंचवीस तीस वर्षामध्ये डेव्हलप न होता पुन्हा दाखवलं आहे, तर तिथं मी माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी केली की विकास हा पाहिजे, तर H C M T आरबाबत जे काही आहे तो मागेही तसा एक प्रस्ताव दिला होता की काही ठिकाणी एलिव्हेटेड करून काही ठिकाणी आहे त्या रस्त्यावर म्हणजे जो स्पाईन रोड आहे त्या स्पाईन रोड आपण शिफ्ट करू शकतो आणि जे काही हजारो नागरिक बेघर होणार आहेत ते वाचू शकतो आणि काही काही ठिकाणी जो अन्यायकारक आहे तर तो रद्दच व्हावा अशी माझी भूमिका आहे.
तुम्ही आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता की एस आर एचे जे प्रकल्प आहे त्याचा जो टी डी आर दिला जातोय त्याच्यामध्ये सुधारणा केली जावी, त्यासाठी कठोर कायदे आणले जावे. नेमकं कोणत्या प्रकरणामध्ये तुम्हाला हे विसंगती दिसली आणि त्या संदर्भात चौकशीची मागणी देखील करताय?
नाही नाही, जे काही विधेयक आत्ता झोपडपट्टी पुनर्वसन विकास योजनेचं विधेयक जे काही तिथे मा विधिमंडळात आलं होतं आणि ते मर्यादित मुंबईपुरतं होतं, तर आम्ही मागणी केली की ज्या प्रकारे इतिहासाची नोंदमध्ये आहे की काही मुंबईमध्ये अनधिकृतपणे किंवा गैरव्यवहार हे टी डी आरच्या बाबत घडलेले आहेत, अशा प्रकारचे येणाऱ्या पुढच्या महापालिकेमध्ये म्हणजे अ वर्ग असेल ब वर्ग दर्जाच्या महापालिका महाराष्ट्रातल्या ज्या आहेत अशा ठिकाणी तिथेही गैरव्यवहार होऊ नये याची दक्षता घेण्यासाठीचा हा प्रश्न उपस्थित केलेला होता.
गुन्हेगारी संदर्भात तुम्ही महत्वाचा मुद्दा तिथे उपस्थित केला होता. काल रात्री एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. एका बांधकाम व्यवसायाच्या घरात घुसून त्याच्या हातपाय बांधून त्याला लुटल्या गेलं, बंदुकीच्या धाकावर लुटल्या गेलं. निगडीमध्ये हा सगळा प्रकार घडला आणि रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. शहराची कायदा सुव्यवस्था अबाधित आहे अजूनही असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के अबाधित आहे. जर आपण पाहिलं तर गुन्हेगारीचा रेशो दोन हजार चौदा ते एकोणीस किंवा आत्ता जे आमचं महायुतीचं सरकार आलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री स्वतः गृहराज्य मं गृहमंत्री आहेत आणि त्यांचं बारीक सारीक लक्ष ह्या प्रत्येक गोष्टींवर असतं आणि म्हणून तर असंघटित गुन्हेगारीचा कायदा आम्ही आणलेला आहे आणि ह्या छोट्या छोट्या गुन्हेगारांमधूनच हे मोठे गुन्हेगार निर्माण न होण्यासाठी हा असंघटित गुन्हेगारी कायदा आणला आहे. त्याच्यामध्ये आम्ही मग अंमली पदार्थांचं वाहतूक करणारा असेल किंवा भेसळ करणारा असेल किंवा कोयता गँग असेल, छोटे मोठे जे कुणाला धमकावून असे गुन्हेगारी करत असतील, सायबरच्या माध्यमातून सातत्याने एकच गुन्हेगार एकच व्यक्ती तो जर गुन्हा करत असेल तर त्यांनाही आम्ही असंघटित गुन्हेगारीमध्ये आणून त्यांना मोकोका लावावा आणि गुन्हेगारी कमी व्हावी याचाच हा प्रयत्न असणार आहे.
कालची घटना अतिशय गंभीर आहे. तुम्ही मागणी केली हा विषय वेगळा, पण जे वृद्ध नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न शहरामध्ये ऐरणीवर आला. रात्री नऊ वाजताच्या सुमारास जर अशा पद्धतीने जर चोर घुसत असतील, दीडशे पोलीस तिकडे होते आणि ते त्यांना पकडू शकले नाही, अतिशय गंभीर घटना आहे. तर या सगळ्या संदर्भात तुम्ही माहिती घेऊन पोलिसांना काही सूचना देणार आहात का?
शंभर टक्के याच्याबाबत सकाळीच माझं माननीय ॲडिशनल कमिशनर यांच्याशी बोलणं झालं आणि संबंधित सगळी माहिती आल्यानंतर प्रसारमाध्यमाच्या समोर मी मांडेल आणि माननीय आयुक्त पण मांडतील.
पवना मुळा इंद्रायणीचा एक प्रश्न आहे. पवना इंद्रायणी अनेक वेळेस समोर येतो.
मी सांगितलं की महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डानं आता माझ्याकडे ती माहिती पण माझ्या ऑफिसला आलेली आहे, मी आज आणली नाही. ती माहिती पण देतो की कुणाकुणावर कारवाई केली आहे. मग त्याच्यामध्ये कंपन्या आहेत, गृहरचना स संस्था आहेत, काही ठिकाणी छोटे मोठे उद्योग आहेत, त्यांच्यावर पण केलेली आहे. त्याच्यामुळे असं कुणालाही पाठीशी घालण्याचं काम आम्ही लोक करत नाही.
काळा खडक वाकडी या ठिकाणी जी मुंबई महानगर महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे, त्यामध्ये ऐंशी घरावरती कारवाई झालेली आहे आणि त्यातून चाळीस घरं उघड्यावरती आहेत आज कुटुंब, तर त्याबद्दल काय सांगा?
निश्चितच याच्याबाबत मी माहिती घेईल, कारण मी तिकडं विधिमंडळाचं अधिवेशन चालू असतानाची ही कारवाई झालेली आहे आणि त्या संदर्भात काल माझ्याकडे नागरिक पण तिथे आले होते, त्यांनाही मी शब्द दिलेला आहे की कुणालाही आम्ही बेघर करणार नाही आहे आणि ज्या पद्धतीने रोड वाइंडिंगमध्ये जर कुणाचं घर जात असेल तर त्याला पर्यायी व्यवस्था हे पी एम वायच्या माध्यमातून किंवा झोपडपट्टी एस आर एच्या प्रकल्पाच्या माध्यमातून जे काही आमचे नागरिक बेघर होत असतील तर त्यांना निश्चित आम्ही घर देऊ.
शेठ एक.
तर मोठ्या टोळ्यांकडून बाल गुन्हेगारांचा वापर करून त्यांच्याकडून गुन्हे घडवून घेतले जात आहे आणि कायद्याचा जो वापर आहे तो चुकीचा वापर केला जातो बाल गुन्हेगारांना.
धन्यवाद. याच्या हा याच्यासाठी बाल गुन्हेगारांची जी संज्ञा आहे आणि ते जे काही वय आहे ते कमी करण्याची मागणी आम्ही केंद्र शासनाकडे केलेली आहे. जे अठरावरनं सोळा आणि सोळावरनं ते खरं तर ॲक्च्युली आणखीन कमी झालं पाहिजे की त्यांच्या माध्यमातून ही बालगुन्हेगारी घडती आणि असंघटित गुन्हेगारींचा जो नवीन आम्ही कायदा करतोय त्या कायद्यामध्ये पण आम्ही ती मागणी केलेली आहे.
म्हणजे.